नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, काही दिवसापूर्वी आम्ही या grass Cutter trolly जी आहे तर त्या ट्रॉलीचा आम्ही व्हिडिओ टाकला होता. तर भरपूर शेतकरी मित्रांच्या अशा कमेंट आल्या होत्या की याची प्राईस काय आणि तर ही ट्रॉली खरंच कामात येते का. तर भरपूर लोकांनी त्याला ऑर्डर पण केलं आणि भरपूर लोकांचे ऑर्डर झालेले आहेत. तर खास करून मित्रांनो, हे मट मशीन जे आहे कंपनी बनवणारी श्री भरगादेवी ही कर्नाटकची कंपनी आहे. तर तुम्ही जो आपल्या स्क्रीनवर मोबाईल नंबर येतो आहे तर त्या मोबाईलवर फोन लावून तुम्ही हिंदीमध्ये फक्त बोलू शकता तुम्ही, तर त्यांना मराठी वगैरे काही कळत नाही. तर तर हे मशीन जे आहे तर चांगल्या पद्धतीने लोकांना आवडलेलं आहे. खास करून प्लेन जमीन जी असेल आपल्याला डाळिंब बागेत म्हणा वगैरे, तर त्या प्लेन जमिनीवर आपण चांगल्या पद्धतीने त्याला हँडल करू शकतो.
तर मित्रांनो, आपण फक्त हे जे मशीन आपण शरीरावरती घेऊन जर आपण याचा उपयोग केला तर आपलं शरीर शरीर जे मशीन चालतं त्यामध्ये व्हायब्रेशन होतं, त्यामुळे आपल्या शरीरात व्हायब्रेशन होत असतं. जर आपण ह्या ट्रॉलीचा उपयोग करून हे हे मशीन लावून ह्या ट्रॉलीचा जर उपयोग केला तर हे अत्यंत उपयोगी आहे. आपल्या घरातील किंवा महिलाही हे यूज करू शकतात.
तर मित्रांनो, तसं प्लेन जमिनीसाठी चांगलं आहे आणि घरातील महिलासुद्धा याला चालवू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर या दिलेल्या नंबरवर फोन केला तर trolley with grass cutting मशीनसुद्धा तुम्हाला भेटू शकतं. जर तुमच्याकडे grass Cutter mushin असेल तर तुम्ही फक्त ट्रॉली मागवू शकता. ट्रॉली मागवण्यासाठी तुम्हाला फक्त पूर्ण जे किंमत आहे ती कॅश ऑन डिलिव्हरी आहे. फक्त तुम्हाला स्पीड पोस्टचा जो खर्च आहे तीनशे रुपये तो तुम्हाला आधी पे करायला लागेल. बाकीचे जे पैसे आहेत ते तुम्हाला मशीन घरी आल्यानंतर तुम्हाला पे करायला लागतील. तर शेतकरी मित्रांनो, अशाच या शेतकऱ्यांच्या त्रुटी होता. आता किंमत काय, तर तुम्हाला फोन एकच फोन केल्यानंतर आपल्याला त्या मशीनची काय किंमत आहे तर ती किंमत तुम्हाला माहिती पडेल. फक्त तुम्हाला तीनशे रुपये जे आहे ऑर्डर करण्यासाठी ते पे करायला लागतील, जेणेकरून त्या पोस्टचा खर्च आहे तोही का, कारण जर मशीन जर पाठवलं आणि जर एखाद्या शेतकऱ्याने किंवा एखाद्या मनुष्याने त्याला नकार दिला तर तीनशे रुपये त्यांचे वाया जातात. त्यामुळे तुम्हाला आधी तीनशे रुपये पे करायला लागतील आणि मग ते मशीन तुम्हाला बाकीचे पैसे सी ओ डी म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी तुम्हाला भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे ग्रास कटर असेल फक्त ट्रॉली मागवा आणि ट्रॉली पण नसेल, ग्रास कटर पण नसेल तर पूर्ण पॅक सेटसुद्धा येतो. तर अजून जर अजूनही काही शेतकरी मित्रांच्या जर कमेंट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आम्ही त्यांचं उत्तर किंवा व्हिडिओ काढून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.